लोकसभा निवडणुकीत चमकदार कामगिरी करणारा भाजप आता एनडीएच्या साथीनं राज्यसभेत बहुमताच्या अगदी जवळ आलेला आहे. राज्यसभेतलं भाजपचं किंवा एनडीएचं संख्याबळ वाढवण्यात महाराष्ट्राचाही मोठा वाटा आहे, कारण ज्या जागा रिकाम्या झाल्या होत्या त्या एनडीएच्या नव्हत्याच, तीनच जागा होत्या त्याही भाजपच्या. आता निवडणूक बिनविरोध झालेली असली तरी हा आकडा आता पाचवर गेलेला आहे. काय परिस्थिती आहे एकूण, आता हे वाढलेलं संख्याबळ भाजपसाठी किती महत्त्वाचं आहे, इतर राज्यातली परिस्थिती काय आहे, NDA अधिक सक्षम होतीये का आणि कशा पद्धतीने सक्षम होतीये, या सर्वांचा आढावा घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा. राज्यसभा हे वरिष्ठ सभागृह आहे. कोणत्याही विधेयकाचं कायद्यात रूपांतर तेव्हाच होतं जेव्हा या सभागृहातून त्याला मान्यता मिळत असते. त्यामुळे राज्यसभा किती महत्वाची आहे हेच यातून दिसतं. आता NDA साठी एक सकारात्मक बाब म्हणजे राज्यसभेतलं त्यांचं प्रतिनिधित्व अधिक सक्षम होणार आहे, त्यांचं संख्याबळ वाढणार आहे. लोकसभा निवडणुकीची धामधूम एका बाजूला सुरू असताना त्यात भाजप आणि त्यांचे मित्रपक्ष तयारीला लागलेले असताना दुसरीकडे राज्यसभेतही भाजप आणि एकूणच NDA मजबूत स्थितीमध्ये पोहोचलेली आहे. या वरिष्ठ सभागृहात दोनशे चाळीस खासदार आहेत. बहुमतासाठी कोणत्याही पक्षाला किंवा आघाडीला एकशे एकवीस खासदारांचा पाठिंबा हा आवश्यक असतो. NDA सोबत ही संख्या एकशे सतरावर आता पोहोचलेली आहे. त्यामुळं बहुमतापासून फक्त चार खासदार ते दूर आहेत. पक्षाच्या स्थितीबद्दल बोलायचं झालं तर सत्त्याण्णव खासदारांसह भाजप हा राज्यसभेतला सर्वात मोठा पक्ष सध्या तरी आहे. यामध्ये पाच नामनिर्देशित सदस्यांचा देखील समावेश आहे. काँग्रेस एकोणतीस खासदारांसह दुसऱ्या क्रमांकावर आहे. या निवडणुकीत हिमाचल आणि उत्तर प्रदेशमध्ये क्रॉस वोटिंग झालेलं, त्यामुळे हिमाचल प्रदेश आणि उत्तर प्रदेशमध्ये भाजपला प्रत्येकी एक जागा सध्या मिळालेली आहे. त्यामुळे भाजपच्या खासदारांची संख्या सत्त्याण्णव होणार आहे. या द्वैवार्षिक निवडणुकीत निवडून आलेल्या सर्व छप्पन्न खासदारांपैकी एक्केचाळीस खासदार बिनविरोध निवडून आलेले आहेत. युपीमध्ये दहा, कर्नाटकात चार आणि हिमाचल प्रदेशामध्ये एका जागेवर ही निवडणूक झालेली. यानंतर भाजपनं तीस जागा जिंकलेल्या आहेत. हे निवडणुकीनंतरचं चित्र आहे. उत्तर प्रदेशामध्ये सर्वाधिक दहा जागा पणाला लागलेल्या होत्या. यानंतर महाराष्ट्र आणि बिहारमध्ये प्रत्येकी सहा जागा पणाला लागलेल्या होत्या. मध्य प्रदेश आणि पश्चिम बंगालमध्ये प्रत्येकी पाच, कर्नाटक आणि गुजरातमध्ये प्रत्येकी चार, ओडिशा, तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि राजस्थान या राज्यामध्ये प्रत्येकी तीन आणि उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, हरियाणा आणि छत्तीसगड या राज्यांमध्ये प्रत्येकी एका जागेसाठी राज्यसभेची ही निवडणूक झाली.
सत्तावीस फेब्रुवारीच्या मतदानानंतर भाजप सत्त्याण्णव सदस्यांसह राज्यसभेत सर्वात मोठा पक्ष झालेला आहे. आता या सर्व निवडणुकीनंतर प्रत्येक पक्षाचं बलाबल किती आहे ते सुद्धा बघूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. राज्यसभेत काँग्रेसचे एकोणतीस, तृणमूल काँग्रेसचे तेरा, डीएमके आणि आपचे प्रत्येकी दहा, बीजेडी आणि वाय एस आर सी पीचे प्रत्येकी नऊ, बी आर एसचे सात, आर जे डीचे सहा, सी पी एमचे पाच आणि A I A D M K आणि जे डी यूचे प्रत्येकी चार सदस्य हे राज्यसभेमध्ये आहेत. राज्यसभेतला भाजपा आणि मित्रपक्ष यांचं संख्याबळ आता वाढलेलं आहे. आपण बघितलं हिमाचलमध्ये क्रॉस वोटिंग आणि त्यामुळे भाजपचं बल तिथं देखील वाढल्याचं आपल्याला दिसून आलं. पण सध्या तरी तिथल्या काँग्रेस सरकारला अडचण नाही अशा बातम्या सध्या तरी येत आहेत. लोकसभा निवडणूक जवळ आलेली आहे, त्यामुळे या सकारात्मक वातावरणाचा भाजपला आणि एकूणच NDA ला फायदा होणार असंच दिसतंय. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया देखील आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमच्या फेसबुक पेज, इंस्टाग्राम आणि एक्सला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.